तुळजा भवानी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता अलेदेवळकर क्रांती सूर्य बिरसा मुंडा संत सेवालाल महाराज मोकसाहेर अन्नभाऊ साठे महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले जुवा महाले तुम्हाला सर्वांचं दैवत सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद साहेब या सर्व महापुरुषांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतो या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे नेते आदरणीय पक्षप्रमुख शिंदे साहेब तसेच माझे गुरुवर्य सुभाषरावजी वानखेडे आदरणीय आमचे भाऊ आमदार पाटील साहेब आमचे माझ्या शेजारीच आहेत आणि लोकसभेला नारा होता आपला बरोबर कोणता नारा होता आला बाबूराव असा आमचा माझा मित्र आदरणीय बाबूराव जी कदम सहसंपर्क प्रमुख राजेंद्रजी शिकरे आमचे मोठे बंधू रत्नाकर दादा बांगर आमचे बांधकाम सभापती नगरसेवक माझे मोठे बंधू श्रीराम बांगर संजयजी भोंडारे संतोषजी राठोड धनु पाटील जयदीप काकडे साहेबराव देशमुख सुभाषरावजी बांगर आमचे भाऊजी आदरणीय सुधामरावजी नागरे आमचे नांदेडचे जिल्हा प्रमुख आमचे पिंटू भैया आमचे आभार समाज कल्याण सभापती आमचे युवाई आदरणीय आगाव साहेब असतील आमचा युवा सेनेचा माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतो असा आमचा राम कदम राजेंद्र असतील नगराध्यक्ष आदरणीय प्रदीप असल आमचे भाई असतील साहेबराव असल सचिन असल बालू असेल आमचा गुट्टू असल आमचे साहेबासोबत म्हणजे त्यांनी खांद्याला खांदा लावून असं काम केलं आता बरोबर पुढच्या वेळेस आमच्या सभागडामध्ये यायचंय साहेब आमचे छोटे साहेब असतील सर्व आता काय बाकीचे सर्वांचे नाव घेत नाही सर्व सन्मान माझ्या जवाई आमचा संदीप सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर माझ्या तमाम शिवभक्त आणि माझ्या शिवसैनिकांना माझा मानाचा जय महाराष्ट्र मी फक्त आपल्याला एवढंच सांगेल भाई की या कावरच वैशिष्ट्य दोन हजार सोळा मध्ये मी ही कावर सुरू केली भाई भोलेनाथ मी जे आतापर्यंत जे जे मागले ते माझ्या पत्रामध्ये या भोलेनाथानं टाकलं नाही जाणार ठेवा पण आता काही नको

कार्यकर्त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार ते सन्माननीय एकनाथ रावजी साहेब ठेवा काही असो कुठल्याही प्रकारची अडचण असो केवढाही मोठा संकट येऊ द्या भाईला रात्री चार वाजता सकाळी सकाळी फोन करा साधा ग्रामपंचायतचा सदस्य जर झाला आणि त्याच्या घरी जर माणूस तुम्हाला सांगतो दरवाजा वाजवायला गेलं त्याला फोन जर केला तर तुम्हाला सांगतो ते म्हणते की घरी नाही फोन उचलत नाही पण तुम्हाला खास करून सांगेल अंतकरणातून सारखा नेता कधी झालाही नाही आणि इथून समोर होणारही नाही मित्र भाई हे जे तुम्ही शिवसैनिक आणि शिवभक्तचे भक्त आहे समोर दोन स्क्रीन लावलेले आहेत आम्ही आणि त्या दोन स्क्रीनच्या समोरही तुम्हाला जास्त शिवसैनिक शिवभक्त या ठिकाणी उपस्थित आहेत तुम्ही आता गदारी केली आता कस होणार अरे जेच्या पाठीमाग एकनाथ शिंदे सर का

कावड यात्रा काढली अनेक नेत्याला बोलवलं बोलवलं आणि त्या नेत्याला, नेत्याला सांगितलं की साहेब माझी कावळ यात्रा आहे तुम्हाला येणं लागतंय हिंदुत्वाचा सण आहे आज भाई या हिंगोली शहरात आणि कळंबरी आणि या हिंगोली जिल्ह्यामध्ये माझा व्यापारी कष्टकारी सर्व शेतकरी माणूस सर्वांनी आपले व्यापार बंद केले भाई शाळेला सुट्ट्या दिल्या भाई आणि या हिंदुत्ववादी विचाराच्या कावड मध्ये माझा संपूर्ण समाज या ठिकाणी एकवटला ठेवा हे एक ताकद मित्र संतोष गांगर एकटा काहीच करू शकत नाही दोन हजार एकोणीस ला तुम्ही साडे अठरा हजार मतांनी मला निवडून गेलं दोन हजार चोवीस साली म्हणजे संतोष डांगर संघ म्हणजे सगळे पोर आहेत ते सगळे तिकड उभाटा करताही तुम्हाला सांगतो दिवशी त्यांची सभा माहीत झाली ना तुम्हाला कशी झाली दुसऱ्या दिवशी भाई आपली सभा झाली लोक म्हणले खरी हिंदुत्वाची ताकद हो म्हणले हो कोणती ताकद जे सर बाळासाहेब ठाकरेचे चे खरे विचार जे सर्वसामान्यच्या जनतेमध्ये खेळून चालले ते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे त्यांना ठेवा आणि मी तर तुम्हाला सांगितलं जान जान या कावडला तुम्हाला सांगतो पाठ फिरवली हे तिरुशुल खराब आहे त्यांना ठेवा सोळा पासून आम्ही या साहेब कावडी येण लागते पण बहादूर तुम्हाला सांगतो तो आलाच नाही त्याच्यामुळे त्या भोर शंकर तुम्हाला सांगतो बरा पर तिसरा डोळा उघडला त्याच्यावरच घातला बरोबर तिसरा दर्शन दे माझ्या भोळ्या शंकराचं काम आहे शंकर त्याची उत्तर उत्तर प्रगती झाली मित्र ठेवा आणि कोपला ते भस्म झाले झाला ठेवा भस्म अलग लक्षात त्याच्यामुळं मी आपल्याला फक्त एवढंच सांगेल बाई काही मागायचं नाही तुमच्या अडीच वर्षामध्ये कळंदरी मतदार संघाचा चेहरा मोहरा तुम्हाला सांगतो की आम्ही बदलून टाकला एवढे काम भाई गल्ल्याबोळी मधले रस्ते झाले लाईट पाणी रस्ते लागते काय आपल्याला मित्र मित्रात ठेवा माझ्या आदिवासी मुलांना वस्तीगृह भाई आपल्या माध्यमातून विपसना सेंटर माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि तुमच्याच माध्यमातून तुम्ही जे मला निधी दिला छत्तीस कोटी रुपये माझ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी दिलेला ठेवा अरे काहीच नाही या माणसाला ध्यानात ठेवा पहिले आम्ही तुम्हाला सांगतो एखादं पत्र घेऊन जायचो अस पत्र पहाच किती आहेत साहेब पन्नास पन्नास लाख आहेत अरे बाप इतकी कुठं पैसे असतात का आणि ज्या वेळेस बाई मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही पत्र घेऊन जायचो अरे डोळे झाकून सया केल्या डोळे झाकून एकट्या संतोष बांजरच्या मतदारसंघात या महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे तुम्हाला सांगतो आमदार होते तेवढ्या आमदाराच्या डोळे झाकून सया केल्या ध्यानात ठेवा दानशूर माणूस आहे देना बँक खाय देना बँग मला माहित आहे तिकडं लेना बँक तिथून त्या गेट पासून घरापर्यंत जर जायचं जर म्हणलं तर भाई पन्नास हजाराचा खिसा मोकळा व्हायचा काय तुम्हाला सांगा अरे बाप रे बाप विचारूच नका आणि भाईची जर परिस्थिती बघितली मित्र ध्यानात ठेवा गरीबाचा नेता अनाथाचा नाथ एक नाथ हे मित्र ध्याना ठेवा म्हणून भाई आम्हाला काही पाहिजेत नाही फक्त त्या शंकर भोळे शंकराला एवढा साखळ घालेल की माझ्या माईच्या मनातल्या सर्व मनोकामना ज्या इच्छा पूर्ण होती त्या माझ्या भोळ्या शंकराच्या चरणी मी साखळ घालेल येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के भाई आपल्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि काय दिलेलं बाबा हे माझ्याकडे जी सेवा घडत राहो तिथेच महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि भाईले एकदा सांगा संतोष बांधायचं चा काम चांगलं आहे का खरे माझ्या सांगा तुमच्या काम नाही झालं की त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याकडे जायचो जोरात पण बाईन कान मंत्र दिला आणि सांगितलं संपूर्ण आणि त्याच बाईचा एक शब्द कानावरती घेतला आणि बाई तेव्हापासून तो माझ्या तोंडातून एकही प्रशब्द त्या ठिकाणी निघला नाही असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि पुन्हा एकदा या कावड यात्रा मध्ये आपण गेल्या तीन वर्षापासून सतत बाई आपण या ठिकाणी माझ्या सर्व शिवभक्त शिवसैनिकाला एवढ्या सहा किलोमीटर बाई आपण त्या ठिकाणाहून आलात त्याबद्दल मी आपल्या भाई भाईचे आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो जय महाराष्ट्र हरे, हरे। जेवले नाही करे रस्त्याने नाश्ता काय काय खाल्लं तुम्ही आवाज कसा हिंदुत्वाची हिंदुत्वाची डुप्लिकेट लोकांची नाही ही खरी हिंदुत्वाची आणि खऱ्या शिवसेनेची सन्माननीय एकनाथ भाई शिंदेच्या मार्गदर्शनाखाली निघलेली कावड thank you